ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
नालासोपारा पूर्वेच्या टाकी रोडवरील साधना अपार्टमेंट या इमारतीच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना विजेच्या झटक्यानं एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या बिल्डिंगच्या टेरेसवर पत्रा शेड बसवण्याचं काम सुरू होतं. यासाठी लोखंडी पाईप बसवण्यात आले होते. शेडचं काम करत असताना लोखंडी पोल बाजूनेच गेलेल्या हाय टेन्शन वायरच्या संपर्कात आला होता. या लोखंडी पाईपच्या संपर्कात आल्यानं एका कामगाराला विजेचा झटका लागला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती तुळींज पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेत पुढील तपासासाठी पाठवला आहे. बिल्डिंगच्या दुरुस्तीचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला असल्याचा आरोप करण्यात येतोय.